नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे बालविवाह संदर्भात. भारत देश बालविवाह मुक्त व्हावा असं आपलं सर्वांनाच वाटतं, मात्र या संदर्भात पुढाकार आपण कोण घेत नाही. पुरंदर तालुक्यातील मांढर गावामधून या अभियानाला सुरुवात झाली. पुरंदर तालुक्यातील परिंचे येथील कमिटेड कम्युनिटीज डेव्हलपमेंट ट्रस्ट अर्थात CCDT ही संस्था आणि मांढर ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने बालविवाहमुक्त भारत या अभियानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी मशाल फेरी काढून बालविवाह या विषयावर जनजागृती केली. यावेळी सरपंच वनिता पापळ, प्रकल्प अधिकारी धनराज खरे, उपसरपंच किरण काशीद इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मशाल फेरीमध्ये ग्रामस्थ, महिला आणि किशोरवयीन मुलींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर मशाली आणि मेणबत्त्या पेटवून मशाल फेरीला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तसेच ग्रामस्थांनी सहभाग घेतला. बालविवाह रोखण्यासाठी संदर्भातील यावेळी घोषणा देखील देण्यात आल्या. गावातील भैरवनाथ चौकामध्ये धनराज खरे यांनी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना बालविवाह रोखण्यासाठीची प्रतिज्ञा दिली आणि यानंतर या मशाल फेरीची सांगता करण्यात आली. दक्षिण पुरंदरमध्ये परिंचे, हरणी, माहूर, राऊतवाडी या गावामध्ये प्रभात फेरी, मशाल फेरी, ग्रामसभा, शाळेतील विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा आदी कार्यक्रमांचं आयोजन ग्रामपंचायत व शाळांच्या मदतीनं करण्यात आल्याचं प्रकल्प अधिकारी धनराज खरे यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचा भाग म्हणून संस्थेने पुरंदर तालुक्यातील 25 गावामध्ये 15 ग्रामपंचायत व परिसरातील शाळांना बरोबर घेऊन बालविवाहमुक्त भारत हे अभियान राबवण्यास सुरुवात केली. गाव पातळीवर शासनाशी निगडीत असलेल्या सर्व घटकांना एकत्र करून हे अभियान राबवण्यात येणार आहे. बालविवाह रोखण्यासाठी गावातील समस्त नागरिक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, पोलीस, पोलीस पाटील, कोतवाल यांना एकत्र येत संबंधित व्यक्तीचं समुपदेशन करण्यासंदर्भात सांगण्यात येणार आहे किंवा समुपदेशन करण्यात येणार आहे. आणि असं करूनही जर विवाह रोखला गेला नाही किंवा त्या व्यक्तीने ऐकलं नाही तर त्याच्यावर शासनाकडे तक्रार केली जाईल आणि तो विवाह रोखला जाईल, असं प्रकल्प अधिकारी धनराज खरे यांनी यावेळी सांगितले.
ए, नीट धरा रे. हा, समोर बघ, चल पुढं, चल पुढं.